सर्व तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या वतीनं आज या ठिकाणी ईश्वरपूर तहसील कार्यालयावरती शेतकऱ्यांच्या वतीनं धडक मोर्चा या ठिकाणी काढलाय. त्या मोर्चाच्या निमित्तानं या ठिकाणी या मोर्चास आलेले तालुक्यातून आलेले सर्व आमचे जीवाभावाचे शेतकरी बांधव या आंदोलनासाठी रणरागिणी बनून झाशीच्या राणीचं रूप घेऊन आलेल्या आमच्या तालुक्यातल्या सर्व माझ्या माय माऊली भगिनी आणि या कार्यक्रमाला आलेला सर्व शेतकरी बांधव तरुण मित्रांनो, आज आपण बघतोय की या महाराष्ट्रामध्ये म्हणण्यापेक्षा संपूर्ण देशामध्ये आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली एक चांगलं केंद्राचं सरकार आणि या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये आदरणीय फडणवीस साहेबांच्या माध्यमातून एक चांगलं सरकार या ठिकाणी काम करत असताना पण या ठिकाणी हा गोवंश हत्याबंदी कायदा आला आणि या कायद्याच्या माध्यमातून काही अडचणी या ठिकाणी सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत कशा आल्या, कशा पोचल्या की जेणेकरून शेतकरी या आंदोलनामध्ये आज उडी घेत आहे. शेतकऱ्यांना या आंदोलनामध्ये आज
याला बघ बस
उडी घेतलेल्या आहे, शेतकरी या आंदोलनामध्ये उतरलाय.
शांत बस.
त्याला कारण काय? हा कायदा आला पण आज शेतकरी रस्त्यावरती महाराष्ट्रातला नाही तर भारत देशातला काय यायला लागलाय, ह्याला कारण आहे या गोवंश हत्याबंदी कायद्यामध्ये मुळात बघितलं तर हा कायदा शेतकऱ्यांपर्यंत येऊन पोहोचला कसा आणि शेतकऱ्याचा वध कसा घ्यायला लागलाय, त्याला कारण एकच आहे की मुळामध्ये बघा वर्षानुवर्ष शेतकरी त्या ठिकाणी जनावर सांभाळ जनावर सांभाळत असतो, घरामध्ये गाय गोठा करत असतो आणि जर्सी गायांच्या माध्यमातून म्हशीच्या माध्यमातून त्याचा घरातला तो प्रपंच चालवत असतो. दहा दिवसाचा त्याला दुधाचं बिल येतं आणि त्यामधनं त्याचा शेतकऱ्याचा संसाराचा गाडा तो पुढे नेत असतो. पण आज ही अवस्था शेतकऱ्यांच्या वरती का आली, त्याला कारण आहे या कायद्यामुळे त्या कायद्यामुळे असं झालं की काही बोगस गोरक्षक या भारत देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये तयार झाले की ज्या बोगस गोरक्षकांनी त्यांना समजलंच नाही की खऱ्या अर्थानं आपण आपला देशी वाण जपला पाहिजे, म्हणजे देशी गाय जपली पाहिजे, देशी गायीचं आपण संवर्धन केलं पाहिजे. अरे हा कायदा खऱ्या अर्थानं यासाठी झाला की आपलं खऱ्या अर्थानं देशी वाण जे आहे ते टिकलं पाहिजे. आणि म्हणून देशी गोमाता, आम्ही सुद्धा शेतकरी बांधव म्हणतो की देशी गाय ही आमची गोमाता आहे. देशी गाईला आम्ही कधीही व्यापाऱ्याला त्या ठिकाणी विकायला देत नाही. देशी गाई आमच्या गोट्यामध्ये, आमच्या घरामध्येच तिचं संपूर्ण आयुष्य काढत असते. आणि मग ही गोष्ट काय गोरक्षकांना समजली नाही, कळली ना. आणि त्यांनी काय केलं, त्यांनी जर्सी गाया सुद्धा पकडायला चालू केल्या पोलीस प्रशासनाला हाताखाली धरून. त्यांनी म्हशी सुद्धा पकडायला चालू केल्या पोलीस प्रशासनाला, ठराविक पोलीस प्रशासनाला हाताखाली धरून. आणि त्यामुळे आज असं झालं की व्यापारी गेल्या पाठीमागच्या दोन तीन महिन्यापासून शेतकऱ्यांकडनं जनावरं घेण्याचं व्यापाऱ्यानं बंद केलं. आणि मग शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं कळालं की आपला जर एखादी जर्सी गाय भाकर झाली असेल, जी फक्त आता तीन ते चार लिटर दूध देत असेल आणि तिला जर आपण व्यापाऱ्याला विकली नाही तर माझा पुढे प्रपंच चालणार कसा? शेतकऱ्याचं गणित होतं की आपण एखादी भाकर जर्सी गाय जी कमी दूध देते ती जर आपण पंचवीस तीस हजाराला विकली आणि तिच्यामध्ये पुन्हा पंचवीस तीस हजार घातले तर तो शेतकरी नवीन जर्सी गाय विकत घेत होता. पण आज या बोगस गोरक्षकांच्या दादागिरीमुळे व्यापारी शेतकऱ्यांच्या दारात यायला तयार नाही. आणि म्हणून आज शेतकऱ्यांच्या दारामध्ये तशाच घरामध्ये भाकर गाया, जर्सी गाया पडून आहेत, म्हशी पडून आहेत, रेड पडून आहेत, जर्सी गायीला झालेलं बारकं पाड घरात पडून आहेत, नसेल तर पाड माणसं नेऊन डोंगरात सोडायला लागली, त्या पाड्यांना कुत्री खायला लागली. अरे एवढी वाईट अवस्था खऱ्या अर्थानं या कायद्याच्या आडून काय लोकांनी केली, कारण त्यांनी त्यांचा धंदा या कायद्याच्या आडून त्यांनी त्यांचा धंदा चालू केला होता, धंदा. आणि ही टोळी मोठी आहे, ही टोळी बारकी नाही. ही टोळी छेदण्यासाठी आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना एकत्र यावं लागणार आहे, संघटित व्हावं लागणार आहे. तेव्हा या टोळीचा खऱ्या अर्थानं लक्षात ठेवा आपण उत्माद त्या ठिकाणी थांबवू शकतोय. ही नाना लय पोचलेले गडे आहेत बघा. काय जण म्हणतात की आता सदाभाऊ त्यांची संघटना कसायाची बाजू घेते, सदाभाऊने धर्म बदलला, त्या ठिकाणी सदाभाऊ काय आता मुस्लिम झाले काय? अरे बाबांनो, आमचा धर्म कुठला असेल तर तो जातीवंत शेतकरी आणि शेतकरी आणि शेतकरी.
रयत क्रांती संघटनेचा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. जो शेता भातामध्ये राबतो, काबाड कष्ट करतो, तो कुठल्या जातीपातीचा धर्माचा आम्ही बघत नाही. जो शेताभातामध्ये आपल्या खऱ्या अर्थानं घाम गाळतो, कष्ट करतो आणि ह्या जगाचा पोशिंदा बनतो, ह्या जगाला दोन टायमाचं खाया घालण्याचं जो काम करतो तो शेतकरी, आणि ती शेतकरी आमची जात आहे. आम्ही कुठली तरी जात घेऊन फिरत नाही. आम्हाला सांगायचं आहे आम्हाला सांगायचं आहे की काही लोकांनी सांगितलं की आम्ही हिंदू आहे. अरे आम्ही कोण आहे? आम्ही सुद्धा वर्षानुवर्ष हिंदू आहे. आम्हाला कुणी शिकवायची गरज नाही की हिंदू धर्माची संस्कृती काय आहे. आम्हाला हिंदू धर्माची संस्कृती माहित आहे. त्या संस्कृतीचं जतन करण्याचं काम ग्रामीण भागातला शेतकरी माझी माय माऊली करत आहे. तुम्ही कधीतरी जे भामटे ठराविक गोरक्षक आहेत तिने यावं, त्यांना एवढंच वाटतंय ना, म्हशी पळवाव्या, जर्शी गाई पळवाव्या, ही बघा नाना ही एवढी हुशार आहे, एवढी हुशार आहे ती नितीन शेठ, त्यांना ताजा गबगबीत माल खायला पाहिजे. म्हणजे लहानपणापासून पाळायचं नाही, तयार झालेला आयटम त्यांना पाहिजे. तयार झालेला आयटम खाया कना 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 कना. म्हणून पहिल्यापासून अजिबात एक जनावर पाळायचं नाही. पुण्या मुंबईत ऑफिस करायचे, कुठेतरी एखादा फोटो देशी गाईचा लावायचा, सकाळी उठायचं, तिला पाया पडायचं, भगवान नाम वडायचा, हातावर बसणं खांद्यापर्यंत भगव्या दोऱ्या बांधायच्या आणि म्हणायचं झालो मी गोरक्षक. अरे तुम्ही गोरक्षक असाल पण आम्ही गोपालक आहे, गोपालक. आम्हाला रक्षण करायचं कुणी गोमातेची गरज नाही. देशी गाय आमच्यासाठी गोमाता आहे. अरे आमच्या गावातला एखादा शेतकरी, आज इथं भाटवड्याचे शेतकरी आहेत, आज देशी गाय आपल्या दारात आहे. मागच्या एक महिन्यापूर्वी त्या देशी गायचा पाय मोडला होता, शेतकऱ्यानं पदरचे पंधरा हजार घातले आणि त्या देशी गायच्या पायाचं प्लास्टर करून आणलं. आम्हाला कळतं कुठलं वाण विकायचं आणि कुठलं वाण विकायचं नाही. या महाराष्ट्रामध्ये देशी वाण खिल्लार जात जपण्याचं काम खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातला शेतकरी करतोय. अरे ह्या बैलगाड्यांच्या ज्या शर्यती होतात सर्वसामान्य शेतकऱ्यामुळं आणि शेतकऱ्याच्या तरण्या बांड पोरामुळं खिलार वाण जपण्याचं काम, बैल जपण्याचं काम आमचा गावगाड्यातला शेतकरी करत आहे. पण आज दुसऱ्या बाजूला ठीक आहे, मान्य करू की गाईच्या पोटात तेहतीस कोटी देव यांना दिसतात, पण नाना आता असं झालं अमोल भाव की म्हशीच कडवी पकडायला लागली. त्यांना काय म्हशीच्या पोटात पण तेहतीस कोटी दिसायला लागलं. ते परवा पुण्यामध्ये एक बोटे म्हणले सदाभाऊला काय करत अरे रेड गोळा करतो, घ्या जेवढं रेड पाहिजे तेवढं तुम्हाला. काय करायचं रेड्याचं आम्ही? आज एखादी जर्सी गाय, भेकड गाय घरात सांभाळायची तर महिन्याला चार आणि पाच हजार खर्च आहे. आणि तुम्ही आम्हाला म्हणता आम्ही दलाल आहे, व्यापारी आहे, व्यापाऱ्यांची बाजू घेतोय. अरे आमचं गोरक्षकांना आव्हान आहे, जर तुम्ही उत्तम काम करत असाल, गाड्या पकडून कशाला दाखवताय हो? गाड्या व्यापाऱ्यांच्या पकडून की आम्ही सेवा केली. एवढी संस्था आहे तर बजरंग भाऊ सगळ्या गावागावात तालुक्यात फिरा, प्रत्येक गोट्यात दोन तीन दोन तीन भाकड गाया गावतील्या, जर्शी गाया द्या आम्हाला पैसे पंचवीस तीस हजार आणि पाहिजे तेवढ्या तुमच्या गोशाळा तुडुंब भरून टाका. हौस आहे तर गावागावात या ना, फिरा ना. गावागावात फिरणार ना, व्यापाराच्या दृष्टिकोनातनं जिथं बाजार असतो त्या बाजाराच्या बाहेर एखादी स्कॉर्पिओ उभा करणार, त्याच्या टुलकीनं दोघं तिघं बसणार. व्यापाऱ्यानं शेतकऱ्यांकडनं जर्शी जनावरं घेतली, टेम्पो भरला की ही गडी त्याच्या मागणं गाडी घेऊन सुटले. मोगावा घे, तीच म्हणतात आम्हाला मोगावा लागलेला. काय मागावा मोगा लागलेला ह्यांना की ह्या बाजारातनं गाडी सुटली. अरे कशाला बाजारात जाताय? आमच्याशी या भेटा आम्हाला गावागावात तुम्हाला पन्नास साठ म्हशी रेड जर्सी गाय आम्ही देतो, द्या आम्हाला पैसे तुमच्यात हिंमत असेल तर. आमचा धंदा जर कोण शेतकऱ्यांचा व्यवसाय उदयाला आला तर त्यांना भाऊ म्हणले तसं नांगर लावल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. असतील तुमच्याकडे गुंड, असतील माणसं, देणार धमक्या, तुम्ही द्या धमक्या, काय करू शकताय, गोळ्या घालू शकताय. अरे शेतकऱ्यांसाठी गोळ्या खायला छातीवरती सुद्धा आम्ही मागे पुढे विचार करणार नाही. आज हा प्रश्न घेत असताना सत्तेच्या माध्यमातून सरकार आपलाय तरी आमचं सांगणं आहे की अरे हा कायद्यात बदल करा, नाहीतर भविष्याच्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या गोठ्यामध्ये तुम्हाला कुठलंही जनावर दिसणार नाही. शेतकऱ्याला अडचणीत आणणार या जगात कोण राहिलं? सगळे अडचणीत आणायला लागले सगळे. जो तो येतोय शेतकऱ्याच्या जीवावर उठतोय, जो तो येतोय शेतकऱ्याच्या जीवावर उठतोय. ह्या बोरगावमध्ये मागच्या आठवड्यात ह्या बोरगावमध्ये मसूदच्या वाडीचं बारक चार खोंड पकडली, पाड गैला जर्शी गैला झालेली. दोन तीन गोरक्षक म्हणले द्या पैसे नाहीतर बोलवतो पोलीस. अहो मसूदच्या वाडीतली माणसं गेली ती चाळीस आणि त्यांना म्हणली तुला लय खाज आहे ना, तुझ्या घरातली जर्शी खोंड हे आणि आम्ही दोन दोन महिन्याला बघायला येणार, तू सांभाळतोयस का? तुझ्या दानत आहे ना, फुकट घेऊन जा आणि सांभाळून दाखव एक वर्षभर. मग कळतंय वैरण काढताना, वैरणीचा बिंडा बांधताना बांगलाय गेल्यावर शान कुठं कुठं घुसतंय, माती कुठं कुठं जात्या. ज्या माणसांनी आयुष्यामध्ये कधी दुधाचा धंदा केला नाही, दुधाचा व्यवसाय केला नाही, ज्या माणसांनी उभ्या आयुष्यामध्ये स्वतःच्या दारात एक जनावर पाळलं नाही, ते आज स्वतःला गोरक्षक बनवून जर आपली दिशा करत असेल तर शेतकरी भावांनो पक्ष, धर्म, जात पात बाजूला ठेवा आणि शेतकरी जात डोळ्यासमोर ठेवून सगळ्यांनी एकत्रित या.
आणि म्हणून आम्हाला जे काय वाईट अनुभव ह्या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये आले, ठराविक भागात यांचे माणसं आहेत, ते एका माणसाला जर कुणी यांच्यावर प्रहार केला तर मोबाईलला फोन करून धमक्या देतात. पण या धमक्यांना आम्ही भिणारी नाही. आमचं उभं आयुष्य संघर्षामध्ये गेलाय, लढण्यामध्ये गेलाय. ज्याच्या पाचवी ज्याच्या पाचवीला खऱ्या अर्थानं संघर्ष पुजलेला आहे त्या माणसांना तुम्ही संघर्ष शिकवू नका. म्हणून हा लढा येणाऱ्या काळामध्ये आपल्याला तीव्र करायचा आहे. जर ह्या लढ्यामध्ये आपल्याला यश नाही आलं तर भविष्याच्या काळामध्ये भाकड जनावर घेऊन सांगलीच्या कलेक्टरवरती एक हजार जनावर घेऊन आपल्याला जावं लागणार आहे, एक हजार. पण आपण मागं थांबायचं नाही. अरे शेवटी काय करणार आम्ही? आमचा पोटाचा प्रपंचाचा तो व्यवसाय आम्ही चालवणार कसा? आणि ह्यांचं बघा, त्याच्यापेक्षा वाईट काय बघा, दोन मिनिटं बोलतो अजून. ह्यांनी जनावर पकडल्यावर कोर्ट निकाल देत नाही वर्षभर. एका जनावराला ही अक्का एका जनावराला दिवसाला जर्शी गायला पाचशे रुपये खवटी लावतात. खवटी खवटी माहित आहे का? कवा ऐकलाय का शब्द? आम्ही पहिल्यांदा पुण्यात गोशाळेत गेलो ऐकला. म्हटलं आमची जनावरं द्या, तर ते म्हटले एका म्हशीला दिवसाला पाचशे रुपये खवटी द्या. आपल्याच म्हशी पकडल्या तिन्ही, निवांत आहेत गडी, आणि तीन महिन्यानं एका म्हशीचा आपल्यालाच म्हणते पन्नास हजार रुपये द्या. दिवसाला पाचशे न तीन महिन्याचं झालं पंचेचाळीस हजार, अकरा म्हशींचं झालं पाच लाख. दहा रेडकं होती, एका रेडकाला म्हणले दिवसाला साडेतीनशे रुपये द्या, म्हणजे महिन्याला झाले दहा हजार. अरे आम्हाला शेतकऱ्याला म्हस पाळायला मग अनुदान द्या ना पंधरा हजार, तुमच्या दम असेल तर आम्ही सगळ्या म्हशी पाळतो. आणि ज्या कायद्यामध्ये ज्यावेळी हा कायदा झाला त्यावेळी किरण भाऊ स्पष्ट सांगितलंय की या कायद्याच्या माध्यमातून की गोशाळेमध्ये फक्त देशी गाया गेल्या पाहिजेत, कारण सरकार हे देशी वाण सोडून इतर म्हशीसनी जर्सी गायासनी अनुदान अजिबात देत नाही. मग तुम्ही पकडता कशासाठी, नेता कशासाठी, शेतकऱ्याचा माल तुम्हाला आयता कशासाठी पाहिजे? अरे काबाड कष्ट करा, शेताभातात या गावाकडे या राबा, गोटे करा, पन्नास पन्नास काय शंभर शंभर पाचशे पाचशे जर्सी गाया करा, पण शेतकऱ्यांच्या जीवावरती उठू नका, असं तुम्हाला आव्हान आम्हाला करायचं आहे. दोन हजार अठराला आपण मोठी ऊस परिषद त्या ठिकाणी कडोलीला घेतली. त्या माध्यमातून कडोलीला आपण साखरेची आधारभूत किंमत मागितलेली. त्यावेळी आपल्या सरकारनं आदरणीय मोदीजींनी तेहतीस रुपये किलो साखरेची आधारभूत किंमत ठरवली. आणि मागच्या दोन तीन वर्षामध्ये पाच वर्षामध्ये संघटना थोडी थंडावलेली बघून पुन्हा साखर सम्राट थैया थैया नाचायला लागलेत, म्हणून आपल्याला करायचं आहे. आमचं म्हणणं आहे साखरेची आधारभूत किंमत चाळीस रुपये करा, म्हणजे ऊसाच्या टनाला भाव चार हजार रुपयाच्या घरात गेल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही.
पण ह्यासाठी आपल्याला भावांनो लढावं लागेल, आंदोलन करावं लागेल. आमचं म्हणणं आहे, एखादी गाय जर सांभाळायची असेल तर तिचा महिन्याचा, दुधाची गाय जर्शी सांभाळायची असेल तिचा महिन्याचा खर्च आठ ते नऊ हजार रुपये आहे. आणि देणाऱ्या तुम्ही तीन पाच फॅट आणि आठ पाच एस एन एफ ला जो बत्तीस रुपये तेहतीस दर देताय तो आम्हाला परवडत नाही. म्हणून आमची मागणी आहे की जर्शी गायला दुधाला लिटरला चाळीस रुपये त्या ठिकाणी भाव खऱ्या अर्थानं दिला पाहिजे. यासाठी येणाऱ्या काळामध्ये आपल्याला लढावं लागणार आहे. पाठीमाग आपण पुण्याला मोठं आंदोलन केलं, दुग्ध आयुक्तालयावरती आपण मोर्चा काढला म्हणून आपल्याला पाच रुपये प्रति लिटर अनुदान मिळालं. जेव्हा जेव्हा लढतो तेव्हा तेव्हा पदरात काहीतरी पडत असतं आणि म्हणून तो सुद्धा लढा येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पुढे शेतकऱ्यांच्यासाठी न्यावा लागणार आहे. कांद्याचा दर पडलाय आज महाराष्ट्रामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये कांद्याचा शेतकरी आत्महत्या करतोय. त्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की प्रति किलो कांद्याला तीस रुपये दर द्या. कांद्याच्या चाळी ज्या उभा राहतात त्या कांद्याच्या चाळीला अनुदान द्या की जेणेकरून शेतकरी त्या ठिकाणी त्याचा कांदा स्टोअर करू शकेल. ह्या विविध मागण्यांसाठी आम्ही आज हा धडक मोर्चा काढलाय. आमची पुढे मागणी आहे की शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ करा. आपल्या सरकारनं विधानसभेत जी घोषणा केली ती निश्चितपणे आदरणीय फडणवीस साहेब पूर्ण करतील अशी आम्हाला आशा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे.
आगे बढ़ो,
पण
सागर भाऊ तुम आगे बढ़ो.
त्याच्यात एक महत्वाचा दुसरा विषय आहे की जे रेग्युलर शेतकरी कर्ज भरतात त्यांचं काय? मागच्या वेळचं प्रोत्साहनपर अनुदान पन्नास हजार सगळ्यांना भेटलेलं नाही. आमची विनंती आहे की मागचं ज्यांना भेटलं नाही त्यांना प्रोत्साहनपर अनुदान पन्नास हजार द्या. आणि आता जे शेतकरी नियमित कर्ज भरत आहेत, जर ह्यावेळी तुम्ही कर्जमाफी करणार आहात नक्कीच, तर आता ज्याची थकबाकी नाही, जो नियमित कर्ज भरतो त्याला एक लाख रुपये तुम्ही प्रोत्साहनपर अनुदान द्या, ही आमची त्या ठिकाणी मागणी आहे. सोयाबीनचा दर सुद्धा आज पडलेला आहे. जोपर्यंत सोयाबीन रानात असतो तोपर्यंत दर चांगला दिसतो. ते सोयाबीन डोळ्यासमोर मोठं होतं, आपण कापणी करतो आणि ते सोयाबीन रानातलं खड्यावर आणतो, मळणी करतो, मळणी झाल्यावरती त्याचा दर पडतो. पुन्हा आपलं सोयाबीन व्यापाऱ्यांकडे गेलं की मात्र दर वाढतो. तर आमचं मागणं आहे की इथं तुम्ही सोयाबीनला सुद्धा त्या ठिकाणी प्रति क्विंटल सहा हजार रुपये, साठ हजार रुपये तुम्ही त्या ठिकाणी एका टनाला, म्हणजे प्रति क्विंटल साठ हजार सहा हजार रुपये प्रति क्विंटल तुम्ही दर द्या, तेव्हा सोयाबीनचा शेतकरी कुठेतरी त्या ठिकाणी चांगला धीर त्याला मिळेल.
आणि म्हणून आजचा हे आंदोलन केलं. या आंदोलनासाठी काल आम्ही दिवसभर सगळ्यांना फोन केले. या ठिकाणी जवळपास हजारोच्या संख्येनं सगळी माणसं आली. मी सगळ्यात आलेल्या साध्या माणसांचं रयत क्रांती संघटनेच्या वतीनं मनापासून या ठिकाणी खऱ्या अर्थानं स्वागत करतो. कारण ही सगळी जी आलेली मावळे आहेत, सगळे मावळं साधं शेताभातामध्ये काम करणार आणि काबाड कष्ट करणारी मंडळी आहेत. अरे आमचा थेट संपर्क सर्वसामान्य माणसांशी आणि डायरेक्ट संपर्क खऱ्या अर्थानं शेताभातामध्ये राबणाऱ्या व्यक्तींशी आमचा थेट संपर्क आहे. सत्ता येते, सत्ता जाते, सत्ता येते, सत्ता जाते, सत्ता कुणाच्या पाचवीला पुजलेली नाही, पण मिळालेल्या सत्तेच्या माध्यमातून लोकांचे प्रश्न सोडवायचा हा ध्यास सदाभाऊंच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आम्हाला पुढे न्यायचा आहे. जेवढा आपल्याला परमेश्वरानं आयुष्य दिलंय त्या आयुष्यामध्ये सर्वसामान्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, कॉमन मॅनसाठी काम करायचं आहे. आपल्या पदाचा खऱ्या अर्थानं फायदा हा जनतेसाठी द्यायचा. आपल्या पदाच्या माध्यमातून माझ्या दारामध्ये आलेला सर्वसामान्याचा एखादा प्रश्न कसा आपल्याला सोडवता येईल यासाठी खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन येणाऱ्या काळामध्ये काम करायचं आहे. आणि म्हणून या रयतेचं एक मजबूत संघटन या तालुक्यामध्ये आपण उभा करूया. बारा बुलतेदारांना संघटित करूया, बारा बुलतेदारांना एकत्रित करूया. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी बारा बुलतेदारांना एकत्रित केला, संघटित केला आणि स्वराज्याची स्थापना केली, तीच रयत क्रांती संघटनेची स्थापना ज्या पद्धतीने झाले ती मुहूर्तमेढ आपल्याला पुढं बारा बुलतेदारांना एकत्रित घेऊन खऱ्या अर्थानं करायची आहे. अरे आज कोण दलित असेल, कोण रामोशी असेल, कोण वंजारी असेल, कोण नाभिक असेल, कोण माळे असेल, कोण ओबीसी असेल, कोण साळे असेल, कोण लोहार असेल, मराठा समाजामध्ये कोण खऱ्या अर्थानं विस्थापित मराठा असेल, त्या सगळ्या माणसांना बरोबर घेऊन जाण्याची ताकद आणि धमक खऱ्या अर्थानं सदाभाऊ खोत या नावाच्या व्यक्तीमध्ये आहे.
रयत क्रांती संघटनेचा.
आणि म्हणून तुम्ही या ठिकाणी सगळेजण आलात, उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी आभार मानतो. आणि शेवटी एकच मुद्दा सांगतो की हा गो हत्या बंदी कायद्यात नक्कीच सुधारणा झाली पाहिजे ना. येणाऱ्या काळात लाखोंच्या संख्येनं शेतकरी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. कारण आम्हाला कोण जरी काय म्हणत असलं तर लक्षात ठेवा, भले व्यापारी असू दे किंवा भले गोरक्षक असू दे, ही दोघं सुद्धा जनावर पाळत नाहीत, ही दोघं सुद्धा लहान जनावर मोठं करत नाहीत. व्यापारी त्याचा व्यवसाय करतोय, गोरक्षक त्याचा व्यवसाय करतोय, पण त्याच्यात मरण आमच्या शेतकऱ्यांचं होतंय आणि ते मरण आम्हाला थांबवायचं आहे म्हणून आम्ही रस्त्यावरती आलोय. कारण हा आमचा धंदा आहे, वर्षानुवर्ष चाललेला हा आमचा धंदा आहे. आणि आमच्या आर्थिक व्यवस्थेमध्ये कोण जर मध्ये येणार असेल तर त्याला पायाखाली तुडवायला सुद्धा शेतकरी मागं पुढे बघणार नाही असं मी.